हाय सगळ्यांना. मग आमच्या घरात किती पसारा काढून ठेवलेला आहे. साहिल गेलाय लग्नाला, तर एवढा पसारा आहे. आजी बसलेली आहे तिथे. आणखीन तुम्हाला दाखवते. बघा, तिथे शूज काढून ठेवले आहे, तिथे पसारा आहे. आता हे पूर्ण आता ठेवायचं आहे हे पूर्ण बघता बघताच असं आहे. आता कसं करायचं? आ
होय.
मग हे बघ, आता हे कोट घातलंय, हे उचलायचं आहे. आणि हे काय आहे? हा बघा, हा पण हा नाही घातला, दोन आणले त्यांना. त्याला हा घालून बघितला, हा नाही सूट झाला, तर तो दुसरा कलर घातलाय. हे असेच आणू आणू पसारा करून ठेवते. आणि काय आलं गं? हे काय आहे? याच्यामध्ये काय आहे बघ, काय आहे हे? अरे बापरे, काय आलं आहे काय नाही तर काय माहीत. बघू आता, आता याच्यामध्ये बघते काय आहे तर. बघ बरं, खोल बरं, काय आहे तर खोल तर. थांबा, खोलते मी आता. चल घे पटकन. काय आहे काय नाही तर काय माहिती. बघू आता काय आहे तर. काय मागवले काय का? मला पण काही माहिती नाही काय मागवते काय नाही. येते तेव्हा कळते आणि ते ओपन झाल्यानंतर.
अच्छा, आधी मी तुलाच सांगते, बाकी कोणाला नाही.
मला नाही माहिती बाळा, खरंच. कोण झालं?
तर ऑलमोस्ट आपली ओपनिंग झालेली आहे. अरे बापरे,
काय आहे? साबण?
बघू शकता तुम्ही.
साबण दाखव दाखव दाखव. एकच तर कंपनीचे आहे दोन्ही पण.
हँडमेड सोप आहे.
हां, हँडमेड.
आणखी अंदरून बघू, दोन्ही पण वेगवेगळी आहे की एकच आहे?
हे केसरवाली दिसत आहे.
कारण दोन वेगवेगळे होते, बरोबर आहे.
अरे मग अगं आहे एकच कंपनी.
कंपनी एकच आहे, होममेड बनवलेली आहे. तर हे केसरची आहे. बघा, इथून तुम्ही बघू शकता, बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते. हे केसरवाली आहे आणि ही हर्बलवाली आहे.
दाखव दाखव दाखव.
केसर मिक्स केलेलं आहे, केसर, हळद.
दाखव हातामध्ये दाखव, दाखव ना हातात.
बॅक कॅमेराने दाखव. हे बघा, केसर दिसते तुम्हाला याच्यात.
केसरवाली पन्नी काढ ना याच्यातली केसर आहे.
उद्या काढणार.
हो कस हे घेऊन तर घेऊन बघ, स्मेल नाही येत पण पन्नीच्या आतमध्ये आहे ना.
तर पॅक फोडू का मग?
फोडून बघ ना का, फोडून बघ ना.
आता सध्या नाही फोडत, मला काम आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, याच्यात केसर तुम्हाला दिसेल नाही, बॅक कॅमेऱ्याने दाखवलं असतं तर.
हा, दिसला दिसला दिसला.
तर केसर. Thank you.
तर काय केसरच आहे, एवढं तर दिसत आहे.
आणखी 120 रुपये प्राइस दिली आहे एका साबणची.
बरं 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 ओके ओके. No problem.
herbal soap आहे, घरी बनवलेली.
No problem.
Chemical नाही, काही नाही.
ते बरं असू दे, जाऊ दे ते.
तर पण कोणाला लागले तर मला तुम्ही DM करू शकता.
ते असू दे, सोड. मग ती मागून देतो. मी काय म्हणते ते सोड. तुझ्या आजचा रिझल्ट आला.
त्याचे हाल वगैरे बघते पार्सलमध्ये आला.
अगं, आजचा रिझल्ट होता तुझा.
कशाला दाखताय? मा पूर्ण चुरा चुरा केला का तू? हे दाखव.
तुझा सुरा. काय म्हणते तुझा रिझल्ट आज 12वीचा?
काही नाही का म्हणणार आहे, रिझल्ट आला पण गेला पण.
आज तू आला पण गेला पण नाही.
आला पण.
खुश आहे की नाही आहे तू ते तर सांग.
माझ्या मलाच नाही माहित, मी खुश पण नाही आहे नाराज म्हणजे नाराज म्हणू शकते एक प्रकारचं.
आणि नाराज पण.
खुश तर बिलकुल नाही. पण तरी पण मिठाई आणून दिली मला खायसाठी.
तू फेल. कुठे आहे बॉक्स मिठाईचा?
मिठाई कुठे ठेवली?
ते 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 बघ, ते बघ, ते बघ, दाखव.
बघा, रिझल्ट माझ्या माझ्या नावाने आणला मिठाईचे बॉक्स, पण मम्मी आणि सायलच खातात, दोघंच जण नुसते खातात. मी एकच खाल्ली.
अगं पण तू रिझल्ट आला त्याच्यामुळे तू नाराज आहे की खुश आहे?
मी सांगितलं ना, खुश तर बिलकुल नाही, आता नाराज म्हणू शकते.
फेल झाली आरची, आरची झाली फेल, म्हणून आरची झाली नाराज. रडू नको बाळा, जाऊ दे, पुढचा येणारा वर्ष तो
फेल झाली त्यामुळे कोण मिठाई आणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs> मी आणते.
पास
कोणी नसन आणत पण मी आणते.
पास होते तरी पण कोणी मिठाई नाही आणते, तर फेल झाल्यावर मिठाई आणते काय?
आम्ही आणते फेल झाल्यानंतर, कारण की तुला काही म्हणजे त्रास नको.
असं आहे. असं आहे आमचं घरचं दार, बघू शकता.
म्हणजे तुला काही नाराजगी नको बाई, तुझ्या मनात काही डाऊट नको, म्हणून आता आता झालं तर झालं, आता येणारा वर्ष चांगला अभ्यास कर.
नक्कीच करेल.
आणि चांगले पर्सेंट घे मस्त. चला, आता व्हिडिओ खूप मोठा होतो, बाय बाय. आता मला करायचे आहे स्वयंपाक. काय करणार आहे स्वयंपाकमध्ये? खिचडीच बनवते मी आता.
खिचडीच बनवणार.
इतकी स्वीट आणली आणली, मग छान जेवण वगैरे करायला पाहिजे होतं.
अगं, रात्रीचं हलका फुलकाच पाहिजे ना.
हॉटेलमध्ये नेलं असतं.
आता मी खिचडी, सकाळची भाजी आहे, आलूची भाजी आहे. सकाळी दम आलूची भाजी केली होती, दम आलूची भाजी आहे, भात पण असेल, पोळ्या पण आहे आणि त्याच्यापेक्षा थोडंसं आणि साहिल तर गेलं साहिल लग्नाला, मग कशाला. चला, बाय.
भेटू अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.